हल्ला बोल पाहिजे. हल्ला बोल पाहिजे.
लव जिहादाला फाशी
झालीच पाहिजे.
फाशी
झालीच पाहिजे. चला आता हल्ला
देणार आहे का? ते आमच्या हातात द्या आणि करतो मग तुमच्यावर वर्दी आहे म्हणून तुम्ही बोलताना अधिकार चालवताय, बरोबर आहे.
हल्ला बोला, हल्ला बोला.
आपल्या पण घरातली पोरगी आहे ती.
त्याला घोडं
तुम्ही कंप्लेंट केली त्यावेळी दाद कुणी कुणी घेतली नाही मला सांगा. दाद कुणी कुणी घेतली? कुणी कुणी
ऍक्शन घेतलीच नाही साहेब, साहेब लोकांनीच घेतली नाही, पोलीस लोकांनी घेतली. आम्ही
कोण साहेब आहे त्यांची कारवाई.
कोण साहेब आहेत? कोण साहेब आहेत? कशावर कारवाई करू? कोण साहेब आहेत?
कोण आहे ना?
तुझ्या त्या पोस्ट कुठं काढ पहिला, आपण त्या अधिकाऱ्यांना हे करू.
कोण साहेब? मी नाही घाबरत तुम्हाला.
आमच्या मुलीला प्रोटेक्शन द्यायचं सोडून त्यांच्या घराला का
कसल्या घाबरत नाही कुठलं साहेब? मी दाखवतो साहेबाला.
त्याच्या आई-वडील आमच्या समोर पाहिजे.
थांबा, तू जी कंप्लेंट दिली त्यावेळी पोलीस कोण होते, कोणी दखल घेतली नाही?
ते आहे की मी दाखवतो की साहेबांच्या तिथं वरती आम्ही गेलो, आम्ही
ए, कुठे गेला तो? ए, पुढे पुढे पुढे.
त्याला बोलू, थांबा जरा.
2 मिनिटं.
11 वाजता मी
हो, येणार येणार.
2 मिनिटं, ए, थांबा, ए.
प्रोटेक्शन काढा.
अरे भैया, हे काय करायचं? वाढवायचे का प्रकरण?
म्हणजे वातावरण त्या पोराचं घर पेटवू शकते, पण तुमचा सपोर्ट आहे का?
झालीच पाहिजे.
नमस्कार. सुरुवातीला ही जी मुलगी आहे अल्पवयीन, ही मुलगी मूळची सातारची राहणारी आहे. काही महिन्याआधी ही दहिवडी या भागात गोंदवले या ठिकाणी ती राहत होती, राहायला गेली होती त्याची आई आणि इतर सगळ्या नातेवाईकांसोबत. हा जो मुलगा आहे, ह्या मुलगा आणि ही जी मुलगी यांची ओळख जुनी आहे. त्या जुनी ओळखनंतर याच्यामध्ये मागच्या वर्षी सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये एक केस देखील दाखल आहे या पोरावर. नंतर त्याच्यामध्ये कलमवाढ करून त्या आरोपीला शोधून आपण आणलेलं होतं. त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली होती. तो 3 महिना जेलमध्ये देखील होता. परंतु यांचा संपर्क त्याच्यानंतरही तुटला नव्हता, संपर्क होता. नंतरच्या काळात यांच्यामध्ये काही डिस्प्यूट्स झाले, काही वाद झाले, असं ते एकंदरीत जे आतापर्यंत आम्ही तपास केला त्याच्यामध्ये दिसतं आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या डिस्प्यूट्स आणि या सगळ्या गोष्टींमुळे ती मुलगी फार तणावात होती आणि त्या तणावाखाली मग तिने हा गंभीर पाऊल उचललेला आहे. काल तिची डेथ झाली. त्याच्यामध्ये आपण तातडीने त्या मुलाचा शोध घेऊन त्याला आपण याच्यामध्ये अटक केली आहे. 107 प्रवृत्त त्यांनी केलेला आहे आणि आज आम्ही त्याला माननीय न्यायालयाच्या समोर हजर करतो आहे आणि त्याची जास्तीत जास्त PC घेऊन त्याच्यामध्ये सगळे जे पुरावे आहे ते एकत्रित करून ह्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी याची मागणी आम्ही न्यायालयासमोर करणार आहे.
आजही एकदम तणावपूर्ण परिस्थिती साताऱ्यामध्ये झाली होती. रस्ता रोको झाला, कुटुंबियांनी सगळं ट्रॅफिक अडवलं होतं. त्याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये एकंदरीत कुटुंबियांनी पोलिसांना आतापर्यंत सगळ्या प्रकारे सहकार्यच केलेलं आहे असं मी म्हणेन. त्यांची काही गोष्टींच्या बाबतीत शेवटी त्यांना दुःख झालेलं आहे. त्या गोष्टींच्या बाबतीत त्यांना काही गोष्टींची चर्चा करायची होती, ती चर्चा त्यांच्यासोबत झालेली आहे. त्यांना तपासचे सगळे जे बारकाई आहे ते समजून सांगण्यात आलेले आहे आणि त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. पहिली गोष्ट, मी आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना मी वॉर्न करतो आहे, जर कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पीडिताचा फोटो जर वापरण्यात आला किंवा त्याचं नाव जाहीर करण्यात आला तर त्याच्यामध्ये तातडीने आम्ही गुन्हा दाखल करणार आणि संबंधित व्यक्ती आणि संबंधित माध्यमावर आम्ही गुन्हे दाखल करणार. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यांनी ह्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे की असे कुठलेही पीडिताचं फोटो, नाव आपण जाहीररित्या आपण बाहेर काढू शकत नाही. सगळ्या सातारकरांना त्याचबरोबर मी आवाहन करेन.
आपण वाढ नाही केली पाहिजे, त्यांना आपण उलट सहकार्य केलं पाहिजे, अशी भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे.
आजची जी घटना झालेली आहे, उशाचा जी वादा, उशाचं जी टाका आंदोलन झाले, ही पूर्वनियोजित वाटतं म्हणजे काय प्राथमिक तपास काय वाटतं बाबा, ही कुटुंबातून झालेली प्रतिक्रिया आहे का पूर्वनियोजित असं काय वाटतं मला?
नाही, असं कुठली काय मोठी घटना घडलेली नाही आहे. जे कुटुंब होतं त्यांना काही चर्चा करायची होती, त्या चर्चा करण्यासाठीच ते येत होते आणि नंतर मग चर्चा करण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. त्यांच्यासोबत खूप सविस्तर आणि खूप चांगल्या एकमेकांवर विश्वास ठेवून चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.